जमातीचे लोक सर्वात जास्त आहेत? भारतात कोणत्या आदिवासी जमातीचे लोक सर्वात जास्त आहेत? एक गोंड, दोन भिल्ल, तीन कोकणा, चार महादेव कोळी. बरोबर आहे उत्तर. पुढे कोणत्या जमातीची देवता आहे? एक वारली, दोन कोकणा, तीन कोरकू, चार कातकरी. उत्तर बरोबर आहे. पुढचा प्रश्न सुरेखा तुमच्यासाठी का? कोकणा जमातीत धार्मिक क्रिया करणाऱ्या पुजाऱ्याला काय म्हणतात? कोकणा जमातीत धार्मिक क्रिया करणाऱ्या पुजाऱ्याला काय म्हणतात? एक ब्राह्मण, दोन भगत, तीन चौधरी, चार मांत्रिक. चुकलेलं आहे उत्तर.
आणि डबल क्वेश्चन झाला, तुम्ही चुकले का?
पुढचा प्रश्न तुमच्यासाठी. ब्रिटिशांनी कोणत्या आदिवासी जमातीला गुन्हेगारी जमात म्हणून घोषित केले होते? ब्रिटिशांनी म्हणजे इंग्रजांनी कोणत्या आदिवासी जमातीला गुन्हेगारी जमात म्हणून घोषित केलेलं होतं? एक कोकणा, दोन कातकरी, तीन पारधी, चार वारली. चुकलेलं आहे उत्तर. पुढचा प्रश्न कुणासाठी? तुमच्यासाठी ना? पूजा कोणत्या सणाला करतात? वाघदेवाची पूजा कोणत्या सणाला करतात? एक दिवाळी, दोन वाघबारस, तीन आखाती, चार होळी. बरोबर आहे उत्तर. पुढचा प्रश्न कुणासाठी?
मुलांसाठी.
महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री कोण आहेत? महाराष्ट्र राज्याचे आदिवासी विकास मंत्री कोण आहेत? पर्याय एक अशोक उईके, पर्याय दोन विजयकुमार गावित, पर्याय तीन नितीन पवार.
अरे
मोठ्यानं सांग.
बरोबर.
उत्तर बरोबर आहे, अशोक उईके. तुमच्यासाठी शेवटचा प्रश्न.
ठीक आहे, कार्यक्रम करत नाही माझ्यावरती. काय बिना केमिस्ट्री प्रश्न केलं बघा.
जमात कोणत्या राज्यात आहे? मुंडा आदिवासी जमात कोणत्या राज्यात आहे? एक राजस्थान, दोन महाराष्ट्र, तीन बिहार, चार उत्तर प्रदेश.
डबल झाला प्रश्न.
बोल नका तुम्ही.
चर्चा.
नाही, चुकीचं उत्तर आहे. सर, किती प्रश्नाची राऊंड संपली?